सगळ्यांना नमस्कार, नमस्कार. ही आहे माझी स्वानंदी आणि मी आहे अश्विनी. हो, आणि आमच्या चॅनलवरती तुमचं खूप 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 स्वागत आहे. हो, आणि माझ्या पिल्लूचे केस बघा आता किती मोठे झाले. असे केस असे टाकू मी. हा बघा किती मोठे झाले. <laughs> कसे झाले रे पिल्लू. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता पोळा आहे उद्याला परवाला आणि आई येणार आहे माझी. हो, माझ्याकडे बघायचं. आई येणार आहे. हो, आई येणार आहे पिल्लू. आणि मग छान पिल्लूचा तान्हापोळा वगैरे ऐक गो. सोड माझे केस सोड. आणि पिल्लूचा तान्हापोळा पण आहे. इथेच भरते छान पुढे, खूप मस्त भरते. आणि आता माहीत पडेल कसं काय होतं सगळं. हो, माझे स्वानंदी गदडी केस सोड माझे. आणि चला पुढे बघा, आमच्या खूप मस्तीखोर झाली आहे स्वानंदी आणि नुसतं मस्त पाहिजे तिला. बघा गदू, हे बघा गदू, ही बघा गदू. हो, चला पुढे ब्लॉग सुरू करूया. माझा वटपौर्णिमेचा ब्लॉग बघितला असेल तर मी ही साडी घातली आहे त्याच्यामध्ये. हां, आणि याच्यावरती वटपौर्णिमेच्याच दिवशी तेल सांडलं होतं, तर मी त्याच्यावरती पावडर टाकली होती. तेल सांडल्याबरोबरच पावडर टाकली होती. इथे बघू शकता, इथे कसा स्पॅच पडला आहे. तेलाचा डाग तर निघाला, पण जो पावडर आहे ना ती पूर्ण चिपकून गेली त्या साडीमध्ये. बघा चिटकली ती, निघायला नाही पाहत. मी काढली थोडीफार, काढली, पण ती इथे आहेच. आता ही एवढा भाग बहुतेक धुवून घ्यावा लागेल साडीचा. पण डाग मात्र निघाला तेलाचा, खायच्या तेलाचा डाग पडला होता. दिवा सांडला होता माझ्या साडीवरती. बरं झालं तो विझलेला होता, चालू दिवा असता तर बस. आणि मग तो पडला आणि पूर्ण तेलच तेल सांडलं होतं. आणि थोडंसं नाही, खूप मोठं तेल सांडलं होतं. पूर्ण एवढा मोठा पोर्शन हे झाला होता, ऑइली झाला होता. तर मी त्याच्यावरती पावडर टाकली होती, पण ते तेल तर पूर्ण शोषून घेतलं त्या पावडरनी, पण पूर्ण ते हे बघा अशी चिपकू झाली ती पावडर. हे बघा अशी गोळा झाली आणि त्याला अशी चिटकून बसली. हो मा, हे माझ्याकडे माझी स्वानू उठली, माझी स्वानंदी उठली. आणि माझी स्वानंदी बघा काय खात आहे, गव्हाच्या लाह्या. गव्हाच्या लाह्या माझ्या शानूला खूप आवडतात, हो ना पिल्लू? आणि ती स्वतःच्या हाताने खाते. हो, सेल्फ इटिंग करते माझी पिल्लू.
सेल्फ फिडिंग करते. घे बाबा. इथून उचलते आणि स्वतःच्या तोंडामध्ये टाकते. आणि हेच नाही तर भरपूर अशा गोष्टी आहेत जे की ती सेल्फ फिडिंग करते. सेल्फ फिडिंग करणं शिकवत आहे मी तिला आता थोडं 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 थोडं. सांडवतात, छोटे बाळ सांडवतात, सांडवू द्यायचं त्यांना, पण खाऊ द्यायचं. हां, मला देते? नाही, मला नाही देत, तीच खाते आणि खूप छान अशी मस्त खाते. कसं आवडते माझ्या पिल्लूला? गव्हाच्या लाया खूप जास्त आवडतात तिला, खूप जास्त. हो ना. मी कधीतरी अशा दिवसातून एखादा किंवा 2 दिवसातून एखादा तिला गव्हाच्या लाया, आपल्या साधे मुरमुरे वगैरे देत असते खायला. ती अशी काहीही उचलून खाते ना टाईल्सवरचं, तर तिला देत असते. म्हणजे कसं बाळांनी हे उचलून खायची सवय, उचलून पण तिला व्यवस्थित खाणं पण समजते आणि छोटी मोठी भूक पण चालली जाते. आणि काय होतं माहिती आहे का, लाह्या खाल्ल्याने बाळाला चावणं शिकते बाळ, चावणं जे आजकालच्या बाळांमध्ये दिसत नाही. बाळ चावतच नाही, अन्न तोंडामध्येच ठेवते आणि चावतच नाही, तर ते शिकते बाळ. हो, ते शिकते. हो. आणि स्वानंदीला ताप आली होती, आता व्हायरल इन्फेक्शनच चालू आहे, डॉक्टरांनी सांगितलं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट डॉक्टरांनी एक सांगितली की एवढ्यात डायरेक्ट 100च्या वर ताप येत आहे, असं व्हायरल इन्फेक्शन आलेलं आहे की डायरेक्ट 100च्या वरती ताप, एकदम कडक कांग. आणि असं एकदा नाही तर परत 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 रिपीटेड ताप येत आहे स्वानंदीला, माहिती नाही का बरं. आता तिला मेडिसिन चालू आहे, तसं तिला एवढं आजपर्यंत झालं नाही, पण एवढ्यातच होत आहे. वातावरणही चांगलं नाही तसं तर, कोणता तरी व्हायरस आलेलाच आहे, होऊ शकते. हां, माझ्याचकडे बघायचं. व्हिडिओ काढता काढता मी कशी बोलते, काय बोलते, सगळं निरीक्षण करायचं आहे तिला आणि माझ्याकडे बघायचं आहे. चला, ये मुरमुरा खाते माझी पिल्लू. हो, व्हेरी गुड. हे बघा पिल्लूचे शूज आहेत, हे मऊ आहेत, चांगले सॉफ्ट आहेत आणि खूप महाग आणले होते हे. पिल्लूनं 1-2 वेळा घातले असतील मोठ्या मुश्किलने, काही घातले नाही. आणि बघा कशी उभी राहते, बघा डायरेक्ट उभी राहते ही मॅडम, डायरेक्ट उभी राहते. काय आवश्यकता आहे तुला उभं राहायची? कुठे जायचं आहे? उभं राहून कुठे जायचं आहे तुला? बघा कशी उभी राहते, बघा बघा बघा, पूर्ण स्ट्रेट उभी राहते, पूर्ण स्ट्रेट. अरे बापरे, बघ कशी उभी राहिली, बघ कशी उभी राहिली.
बघा आमची पिल्लू कशी उभी राहते आता. पिल्लू, पिल्लू, पिल्लू. स्वानंदी फक्त 9, 9.5 महिन्याची आहे आणि डायरेक्ट उभी राहते ती कशालाही धरून, भिंतीलाही धरून उभी राहते ती आणि हात सोडून देते. आणि अशी धबाक पडायच्या आधीच आम्ही तिच्या मागे मागे राहतो. काय करणार आहे, इतकं परेशान झाला जीव की बस. आणि ती उभी तर राहते आणि या दिवाणला तर माहिती आहे का, ती धरून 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 चालते छान, इतकं छान. पण सोडते ती कधी कधी आणि धबाक होते, मग धबाकून पडून जाते. म्हणून मागे मागे राहावं लागते तिच्या. आता तर खूपच डेंजर झालं, नुसतं मागं मागं राहावं लागते. आणि सेकंदभरसुद्धा ती एका जागेवर राहत नाही, नुसतं तुर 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 चालत राहते. काय करा, असं चालू आहे सध्या तरी. चला, आता कामधंदे करतो आम्ही थोडेफार. बघा, स्वानंदीच्या बाबांनी किती छान स्वानंदीसाठी असा छान बॉल आणलेला आहे आणि त्याच्यासोबत स्वानंदी अजिबात खेळत नाही. फक्त आता 2 मिनटं झाले खेळत आहे. आणि स्वानंदीला नुसतं बाहेर जायचं असतं. हो ना सानू? हो. कसं जायचं असतं बाहेर तुला? ए, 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 ए. आणि नुसतं बाहेर जायचं असतं आणि उभं राहायचं असतं तिला, बाकी काही नाही. आता मी 2 मिनटं झाले तिला बॉल दाखवला म्हणून ती बॉलसोबत खेळत आहे. अजिबात बॉलसोबत खेळत नाही माझी पोरगी. कुठे गेला बॉल तुझा? कुठे गेला पिल्लू? अरे बापरे. आणि आमचा वाघोबा इतका स्पीडने चालते. हे आमच्या वाघोबाची फक्त हे आहे, ट्रायल आहे. असा चालते आमचा वाघोबा, चालत नाही, अक्षरशः असा वेगाने धावतो की बस. आपण पोचायच्या आत आमचा वाघोबा त्या वस्तूपर्यंत पोचलेला असतो जिथे नुकसान करायचं असतं. हो ना रे वाघोबा? ए वाघोबा, ए, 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 काय आहे हे? बोलायचं छान, आई म्हणायचं, बाबा म्हणायचं, मामा म्हणायचं. हो, आणि शानूला छान छान दात येत आहेत आता. अजूनपर्यंत काहीच नाही आलं आहे दात, पण चालू आहे सध्या प्रोसेस. आणि तिला भरपूर असा त्रासही होत आहे. जेव्हा तुमच्या बाळाला त्रास वगैरे होतो दातांचा, तेव्हा प्लीज त्याच्यासोबत भरपूर खेळा, त्याला भरपूर टाईम द्या, त्याला भरपूर बाहेर फिरायला वगैरे न्या. त्याला तुमच्या खेळण्याची, तुमच्या वेळेची खूप आवश्यकता असते. हो, आण पिल्लू, आण, आण, आण. कारण तेव्हा तो पेनमध्ये असतो आणि त्याचं पेनमधून लक्ष डायव्हर्ट केल्याने त्याला पेन कमी होतो. खेळ पिल्लू तू, ये इकडे ये, इकडे येऊन खेळ पिल्लू, इकडे येऊन खेळ बाबा. ये रे सोन्या, इकडे ये बाबा. आण बॉल, आण पिल्लू इकडे आण, आण.
आण रे माझ्या सोन्या, आण रे. तिकडच्या रूममध्ये नको जाऊ, बॉल घेऊन इकडे ये. अगं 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 अगं, काय आहे? काय आहे? नाही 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 नाही, तिकडे फ्रीज आहे. हो, ये लवकर इकडे ये. बारीक बारीक काहीतरी कोरते नखानी आणि काय खरडू खरडू खाते काय माहिती माझी पोरगी खरंच. चल चल लवकर चल, तिकडे चल. चल सानू, तिकडे चल बाळा. सानू चल तिकडे चल. वरती नाही यायचं, अजिबात वरती नाही यायचं. चल चल, पीछे मुड़, पीछे मुड़. जा बाळा प्लीज बा, मागचा. अगो बाई, किती डेंजर आहे ही मुलगी. बाबाजी कोण आहे पिल्लू तू? शेरनी. कोण आहे? शेरनी आहे माझी पिल्लू, शेरनी. हो.